नमस्कार, Padmavati Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोर्चुलकाचा रोप लावत आहोत. खत माती कुंडीमध्ये घेतली आहे. अशी पसरून पसरून रोप ठेवत आहोत. अशी ठेवून घ्यायची आहे. आता खत माती याच्यात पसरायची आहे, थोडी थोडी भरून घ्यायची आहे. थोडं पाणी घालायचं आहे आता. पोर्चुलका लावून झाला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.